Welcome to Pravina Nitin Vibes.
Navratri उत्सव येतोय, घटस्थापनेच्या आधीच घराची क्लिनिंग केली जाते, तर तेच चालू होतं. सकाळी उठल्यापासून चकाचक किचन केलं होतं मी.
Later. 2 hours later.
साफसफाई झाल्यानंतर सगळेजण फ्रेश झाले, आंघोळ झाली, मग चहाला ठेवलं आणि अद्रक टाकून मस्त चहा घ्यायची इच्छा होत होती. एकतर गावाकडून आल्यापासून सगळ्यांना सर्दी खोकला आहे, व्हायरल इन्फेक्शन झाल्यासारखं, माहीत नाही पाणी चेंज झाल्यामुळे झालं असेल बहुतेक, पण आजारी होते. देऊ तर खूप आजारी होता. मग चहाला ठेवलं आणि चहा घेतला.
आईच्या वल्लेवर पाय जय जगा जय देव. तुळशी गळा माळा कंठी कंठी, काश पितांबर कस्तूर लाटी, देव सुरवर नित्यच्या भेटी, गरजा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रुक्माई वल्ले.
आरती झाली, चहा झाला होता. मग नाश्ता काही बनवणार नव्हतो आज, डिरेक्टली जेवणाची तयारी करायची होती. त्यासाठी मग कणिक मळत होते, कणिक मळून घेतली. कणिक मळून झाली, किचन आवरून घेतलं थोडं आणि म्हटलं चला लगेच भाजीची तयारी करू. चपात्या बनवायच्या अगोदर भाजी बनवून घेऊ. लसण सोलून घेतला होता, मग त्यासाठी कांदा कट केला आणि आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची होती. रात्रीच बनवायची होती, पण रात्री दुसरी बनवली म्हणून शेवग्याच्या शेंगा कट करून फ्रीजमध्ये ठेवला होता, तर त्या बाहेर काढून घेतल्या. आणि दोन भाज्या बनवायच्या असतात, डेली दोनच बनवतो, कारण मुलांसाठी सपक बनवावीच लागते आणि आमच्यासाठी तिखट. तर टोमॅटोही कट करायचा राहिला होता, तर टोमॅटो कट करून घेतला. कोथिंबीर होती, कोथिंबीरही कट करून घेतली. आणि मुलांसाठी सपक भाजीला मग खोबरं टाकायचं होतं, मग ते खिसून घेतलं. तिखट भाजीला फोडणी दिलेली आहे, तर आता सपक भाजी बनवायची आहे, तर ते चला बनवूया.
भाज्या बनवून झाल्या होत्या, आता चपात्या बाकी होत्या, तर चपात्या बनवायच्यात. चला बनवूया.
A few moments later.
तुम्ही गिरणीचं काही नीट करायला तुम्ही पीठ लागले, पीठ लागले. आता देऊ ओळखते का? मी ओळखते आता. ओळखू का? देऊ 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 असं आई ओरडते तेव्हा ते संगीत. आता जेवण झालं आमचं. तर सीमा आली होती, सीमा माझी मैत्रीण, ती आमच्यासाठी काही घेऊन आली आहे. माळवं आणलंय तिनं, भाजीपाला.
Later that same evening.
काय चालू आहे?
आमची गाडी घेऊन निघते आता मस्त पावसात.
अरे कोणाला?
आज आम्ही असा टाईम स्पेंड केला, फॅमिली टाईम. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, शुभरात्री.